और इंशाल्लाह काम होगा, कार्रवाई पूरी मुकम्मल होगी. अभी अभी देखो, अभी अभी पांच लोग हम अंदर भी जा रहे हैं, तुम में से दो औरतें हमारे साथ. चलो, तुम दोनों आ जाओ साथ. खाला बैठो वहाँ पर, इत्मीनान से बैठो. चलो, कोई भी दो दो औरतें आ जाओ. खाला इधर.
माणसं कामाला जातात, पण महिलांना जास्त त्रास करतात.
पिंपरडा परिसर, हुडको, खाजानगरी या भागामध्ये जे अवैध धंदे चालू आहे, मग त्याच्यामध्ये सट्टा असेल, पत्ता असेल, दारू असेल, या सर्व अवैध धंद्यांच्या विरोधात या ठिकाणी आज जन आक्रोश होऊन काही महिला व तरुण यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षक असतील, इथले DYSP असतील, यांना त्या संदर्भात तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं तर या ठिकाणी आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत त्या ठिकाणचे दारू असेल, सट्टा असेल, पत्ता असेल किंवा जे कुठले अवैध धंदे असतील ते आम्ही बंद करून दाखवू. आम्ही त्यांना यासोबत सोबत हीच विनंती केली की जर साहेब तुम्ही ते बंद करू शकत नसाल तर मग आम्ही मात्र या ठिकाणी स्वतः कायदा हातात घेऊन त्या ठिकाणचे दोन नंबरचे धंदे बंद करू. परंतु पोलीस अधीक्षकांनी, DYSP साहेब गावित साहेबांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की एका तासाच्या आत हे सर्व अवैध धंदे त्या ठिकाणचे बंद होतील. कारण गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी त्या अवैध दारूपासून असेल, सट्ट्यापासून असेल, पत्त्यांपासून असेल, अनेक अनेक तरुणांचा रोजगार हा हिरावला गेलेला आहे. अनेक तरुण त्या नशेच्या आहारी जाऊन त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे. निश्चितच आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून की सदरील धंदे हे लवकरात लवकर बंद होऊन आम्हाला त्या ठिकाणच्या नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळेल.
Thank you.